जे आदिवासी विभागातील वेगवेगळ्या प्रकारची वसतिगृह आहेत आणि तिथल्या मुलांसाठी ghodegaon कोटमदरा फाट्यावरती असणारं सेंट्रल किचनच्या माध्यमातून अन्न शिजवून मुलांपर्यंत पाठवण्याचं काम केलं जातं. त्यामध्ये अळ्या आढळून आल्या आणि योग्य वेळी पालक असतील, मुलं असतील, कार्यकर्ते असतील, बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष आत्ताच ज्यांनी आपणा सर्वांच्या समोर प्रवीण पारधी यांनी जी भूमिका मांडली आणि ते अत्यंत खरी आहे की सरकार आपल्या पैशामधून आपल्या मुलांना चांगल्या प्रकारे खाणं मिळावं, अन्नपदार्थ मिळावं याकरता हे सगळं करत असताना याच्यामध्ये काही लोकांनी जाणीवपूर्वक जे कुजलेलं निकृष्ट दर्जाचं अन्न त्या ठिकाणी घेतलं जातं, टेंडरमधला एक दर आणि प्रत्यक्षामध्ये शिजवलं जाणारं अन्न किंवा जे सॅलेड आहे, फ्रूट्स आहेत, ही निकृष्ट दर्जाची 3 नंबरचा 2 नंबरचा माल घ्यायचा आणि 1 नंबरचे पैसे घेऊन आदिवासी मुलांच्या जीवाशी ही जी लोकं खेळतात यांच्यावरती कारवाई करण्याकरता आम्ही प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आहोत. आम्ही आमची भूमिका ठाम त्या ठिकाणी सांगितलेली आहे की जे याच्यामध्ये दोषी असतील, ज्यांनी हे चुकीच्या पद्धतीचं अन्न शिजवून मुलांपर्यंत नेलं, ती एजन्सी ही ब्लॅकलिस्ट झाली पाहिजे आणि त्याच्यावरती सुपरविजन करणारे हे जे शिजवलेलं अन्न असेल किंवा जी फळं असतील, जे काही नाश्ता असेल ते तपासण्याचं काम करण्याकरता जे अधिकाऱ्यांना नियुक्त केलेलं आहे तर ते ताबडतोब सस्पेंड केले पाहिजेत. त्यांना जर यांनी सस्पेंड केलं नाही त्याच्यावरती चौकशी समिती नेमून उद्या काय निकाल येईल तो येईल. त्याच्यामध्ये स्थानिक आदिवासी कमिटीमध्ये लोक त्या गावातली त्या भागातली असणं गरजेचं आहे. या काय आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आता आम्ही त्यांना वाव दिलेला आहे. अर्ध्या तासामध्ये त्यांनी जर ॲक्शन घेतली नाही प्रकल्प अधिकाऱ्यांनी तर आम्ही त्यांच्या कार्यालयाला टाळे ठोकणार आणि जोपर्यंत ते दोषी लोक याच्यामध्ये सस्पेंड होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या कार्यालयामधून बाहेर जाणार नाहीत, एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय आदिवासी.